Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. निवडणुकीच्या प्रचारातून विकास गायब, सत्ताधारी आणि विरोधकांची भडकाऊ भाषणं.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा पारा शिगेला पोहोचलाय. मात्र या निवडणुकीत सत्ताधारी आणि विरोधकांकडून विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याऐवजी धार्मिक तसंच भडकाऊ भाषणं करून टाळ्या आणि शिट्ट्या मिळवल्या जात आहेत. या प्रचारातून विकास तसंच बेरोजगारी आणि महागाई हे मुद्दे गायब झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल जाहीर सभेत त्यांच्या भाषणात देखील विकासाचे मुद्दे फार तुरळक घेतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेला नकली सेना अशी टीका केली. भाजपनं देखील दहा वर्षात केलेल्या विकास कामांवर बोलण्याऐवजी आरक्षण, S C, S T, O B C यांचं लांगुलचालन आणि सर्व भ्रष्ट नेत्यांना सोबत घेतलं तरीही काँग्रेस किती भ्रष्ट आहे हे सांगणं यावरच भर दिलाय.
दस प्रतिशत आरक्षण उनको भी दिया और देश में कोई आग नहीं लगी, पुतले नहीं जले. सैकड़ों सालों के साथ जिनको अन्याय हुआ, हमारे पूर्वजों ने पाप किए होंगे, मेरे लिए ये प्रायश्चित का अवसर है और इसलिए आरक्षण को जितनी ताकत मैं दे सकता हूं, मैं देने के लिए कमिटेड हूं.
विरोधकांनी देखील महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलण्याऐवजी टोमणे मारणं पसंत केलंय. उद्धव ठाकरे यांच्या काल झालेल्या सभेत पंतप्रधान मोदी यांचा मोदी हे भाकड जनता पक्षाचे नेते आहेत असा उल्लेख करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांना तर ठाकरे टरबूज आणि फडतूस म्हणाले.
भाकड जनता पक्षाचे नेते येऊन गेले, बरोबर आहे ना? कारण शिवसेना प्रमुख त्यांना काय म्हणायचे? कमलाबाई. मध्ये मी त्यांना फडतूस बोललेले ते आता नाही मी बोलत आहे, नाही तर सांगतील पुन्हा फडतूस बोलले. मी त्यांना फडतूस बोललो होतो, आता बोलत नाही. मी त्यांना कलंक पण बोललो होतो, पण आता बोलत नाही, कारण त्यांना फार वाईट वाटतं ते.
भाजप घटना बदलणार हा मुद्दा बिंबवण्यासाठी विरोधक यशस्वी झालेत. त्यामुळे सोलापुरात ज्या काही मोठ्या सभा होत आहेत त्यामध्ये Solapur चा I T park, बेरोजगारी, विमानसेवा, सोलापुरातून होणारं स्थलांतर, सोलापुरातील रखडलेले मोठे प्रकल्प, Solapur जिल्ह्यातील रखडलेल्या जलसिंचन योजना, उजनी धरणातील गाळ काढण्याचा खूप मोठा प्रश्न, कारखानदारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची न दिलेली सुमारे चारशे कोटींची थकबाकी, जिल्ह्यातील उद्योगधंदे या विषयावर कोणीच बोलायला तयार नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या जीवन मरणाचा मूलभूत प्रश्नाऐवजी दिशाभूल करून टाइमपास करणं आणि मतदानापर्यंत वेळ मारून नेणं हाच दोन्ही पक्षांचा उद्देश दिसतोय. त्यामुळे निवडणुकीच्या प्रचारातून विकास कोठे गायब झाला हा खरा प्रश्न आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज होणार तीन सभा. पहिली सभा माळशिरसमध्ये तर दुसरी धाराशिव आणि शेवटची सभा लातूरमध्ये. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांनी सोलापुरात केलं सडेतोड भाषण. सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबतच आमदार प्रणिती शिंदे यांचंही केलं कौतुक. सोलापूरमधील पाणी टंचाई दूर करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केलं? काँग्रेसचे प्रवक्ते जयराम रमेश यांचा सवाल. राज्यातील पोलीस भरती सतरा हजार जागांसाठी आले तब्बल सतरा लाख अर्ज. आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रिया सुरू होणार. उजनी धरणातील पाणी पातळी वजा बेचाळीस टक्के एवढ्या निच्चांकी पातळीवर. आता Solapur महापालिकेला पाणी उपसा करण्यासाठी तिबार पंपिंग करावं लागणार आणि तीन कोटी रुपयांचा खर्च येणार.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Solapur जिल्ह्यातील पाणी पातळी तब्बल एक मीटरनं खालावली आहे. जिल्ह्यातील एकशे दोन गावांची तहान भागवली जाते टँकरद्वारे. माळशिरस, करमाळा आणि सांगोला तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई. मनोज जरांगे पाटील यांचं झालं सोलापुरात जंगी स्वागत. म्हणाले, विधानसभेला आम्ही देखील मैदानात उतरवू आणि मराठ्यांची ताकद दाखवू. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकलूजमध्ये केलं मोहिते पाटलांवर टीका. म्हणाले, विधान परिषद दिली, बंद पडलेल्या सहकारी संस्थांना मदत केली, तरीही त्यांनी शरद पवारांकडे जाऊन आमचा विश्वासघात केला. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील म्हणाले, विठ्ठल कारखान्यावर केलेल्या कारवाईपोटी पंढरपुरातील अभिजित पाटील अपरिहार्य कारणामुळे भाजपच्या वाटेवर. Maharashtra दिनापासून जन्मलेल्या बाळाच्या नावासमोर लागेल वडिलांसोबतच आता आईचं देखील नाव.
बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या Solapur शाखा अध्यक्षपदी संतोष कलगुटकी आणि सचिवपदी जे के देशमुख यांची निवड. पराभवाच्या भीतीनंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभांचा Maharashtra त धडाका, शरद पवार यांची टीका. अभिजित पाटील यांनी घेतली देवेंद्र फडणवीसांची भेट. भाजपात प्रवेशाची अट नाही, मात्र लोकसभेला मदत करणार. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या खास मोहऱ्यालाच रिंगणात उतरवलं. उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकरांना उमेदवारी.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
मुंबई आग्रा महामार्गावर राहुड घाटात एसटी बस ट्रकचा भीषण अपघात, आठ जणांचा जागीच मृत्यू. बारामतीनंतर शिरूरमध्येही तुतारी चिन्हावरून संभ्रम. तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह असणाऱ्या अमोल कोल्हेंची वाढणार चिंता. कृपा करा, पण तीन लाखांच्या लीडच्या गैरसमजात राहू नका. बाळासाहेब थोरातांचा शिर्डीतील भर सभेत ठाकरेंच्या उमेदवाराला सूचक सल्ला. टीम इंडियाच्या हिटमॅन ते सिक्सर किंग कॅप्टन रोहित शर्माचा आज सदोतीसावा वाढदिवस. चार हुतात्म्यांचं शहर आहे, Solapur ची एकी बिघडवली तर खबरदार, प्रणिती शिंदेंचा भाजपला इशारा.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
जूनमध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषकासाठी विराट कोहली टीम इंडियाच्या संघात असायलाच हवा, कर्णधार रोहित शर्माचा बी सी सी आयला सल्ला. एका रात्रीत एक आमदार दिला, पंधरा दिवसात खासदार दिला आणि हे आम्हाला गद्दार म्हणतात, धैर्यशील मोहिते पाटलांचे निंबाळकरांना प्रत्युत्तर. अस्सल सोलापूरकराला निवडून द्या, बाहेरून आलेल्या उमेदवाराची निर्यात करा, उद्धव ठाकरेंचा राम सातपुतेंवर हल्लाबोल. अमित शहांच्या बनावट व्हायरल व्हिडिओ प्रकरणात पोलीस ॲक्शन मोडमध्ये, तेलंगणाचे सीएम रेवंत रेड्डींना नोटीस. पुण्यात येऊन मोदींची पवारांवर टीका, एका नेत्यामुळे राज्य अस्थिर, भटकत्या आत्म्यानं स्वतःचा पक्षही अस्थिर केलाय.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.